मराठा जीआरच्या अंमलबजावणीला सरकारकडून वेग देण्यात आला आहे. हैदराबाद गॅझेटप्रमाणे प्रमाणपत्र देण्यासाठी समितीला आजपासून प्रशिक्षण दिलं जाणार आहे. गाव पातळीवर त्रिसदस्यीय समिती निर्णय घेईल. आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. सचिन, एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी सतरा तारखेचा अल्टिमेटम दिला होता, आता त्या अल्टिमेटमच्या अनुषंगानं, त्या अल्टिमेटमच्या पार्श्वभूमीवर या सगळ्या घडामोडींना वेग आलाय असं म्हणायचं?
नक्कीच असं म्हणू शकतो विक्रांत, कारण की आपण पाहिलं की सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस काही दिवसावरच येऊन ठेपला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिलेला आहे, जर का सतरा सप्टेंबरच्या अगोदर किमान एक जरी कुणबी प्रमाणपत्र दिलं तरी आम्ही समजू की बाबा तुम्ही तुम्ही काम करताय, सरकार दिलेलं आश्वासन पाळताय, मात्र तोपर्यंत जर प्रमाणपत्र दिलं गेलं नाही तर मग दसरा मेळाव्यामध्ये आम्ही पुढची जी राजकीय भूमिका असेल किंवा पुढची जी भूमिका असेल ती आम्ही जाहीर करू, अशा पद्धतीचा इशारा दिल्यानंतर आता प्रशासन देखील कुठेतरी कामाला लागलेलं आहे.
हम्म
छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी आहे दिलीप स्वामी यांनी कालच माहिती दिलेली आहे की आता आज जे आहे जे त्रिसदस्यीय समिती नेमण्यात आली होती हे सर्व कुणबी प्रमाणपत्र देण्याच्यासाठी, तर त्या सदस्यातले जे सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांना बोलवण्यात येणार आहे, त्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे, कशा पद्धतीने अर्जाची छाननी केली जाते, कशा पद्धतीने नोंदींचा वापर केला जातो, कशा पद्धतीने त्या सर्व प्रक्रिया पार पाडतात, ही याचा सर्व काही डेमो त्यांना दाखवला जाणार आहे, याचं प्रशिक्षण त्यांना दिलं जाणार आहे. आणि हे प्रशिक्षण दिल्यानंतर ती त्रिसदस्यीय समिती ज्या ज्या त्याच्या तालुक्यामध्ये गावामध्ये जाईल आणि त्यानंतर ते ती समिती जी आहे ती अर्ज स्वीकारणं सुरू करेल, पडताळणी करेल, त्यानंतर प्रमाणपत्र देण्याचं जे काम आहे ते सुरू होणार आहे आज. त्यामुळे कुठेतरी एक मोठा वेग या घडामोडी घडामोडींना आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण की एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी दिलेलं अल्टिमेटम आणि दुसरीकडे सरकारने उचललेलं हे पाऊल, हे दोन्ही जर आपण पाहिलं तर लवकरच आता कुणबी प्रमाणपत्र जे आहे तर ज्यांचे अर्जदार आहेत त्यांना मिळू शकतात, अशा पद्धतीचं वातावरण सध्या मराठवाड्यामध्ये पाहायला मिळत आहे.
बरं, धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
विक्रांत.